प्रत्येक घरात असह्य पित्राच्या त्रासामुळे मुलांची लग्न वेळेवर होत नाही, घरात कर्जाचा डोंगर, नवरा बायकोंच्यात सतत वाद, कलह, द्वेष, आर्थिक संकट, मुलांच्या शुभकार्यात अडथळे, मुलांच्या शिक्षणात अडथळे येणे, प्रत्येक मार्गात जो जो अडथळा येतो त्याला कारण म्हणजे पित्र असतो. आणि हे पित्र म्हणजे प्रत्येक घरात प्रत्येकाला ह्याचा त्रास होतो. तर यापासून आपण कसे मुक्तता करायचे, तर परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला जी काही सेवा सांगितली आहे ती जर तुम्ही कराल तर निश्चितच या अडथळ्यातून, या संकटातून बाहेर पडाल. परंतु ती सेवा कोणती, तर आपल्या पुढे व्हिडिओ सांगितली गेली आहे. व्हिडिओ कुठेही न थांबवता तुम्ही शांतपणे ऐका म्हणजे समजेल. तर हॅलो नमस्कार, मी पूनम चव्हाण आपल्या स्वामींच्या फॅमिली युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वामीमय स्वागत करत आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा, छोटीशी श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओ सुरू करते.
आपल्या व्हिडिओत आहे पितृदोष. घरोघरी प्रत्येक घरात पितरांचा दोष असतोच. असं कुठलंही एक घर नाही की तिथे पितरांचा त्रास नाही, कारण प्रत्येक घराला हा पितृदोष असतो. या पितृदोषाचे निवारण परमपूज्य सद्गुरु गुरुमाऊलींनी सांगितलेले आहे, ते तुम्ही करा आणि पितरांचा त्रास हळूहळू हळू आपल्या घरातून कमी करा. ज्यावेळेस तुमच्या घरात पितरांचा त्रास पूर्णपणे कमी होतो, तिथे थोडक्यात सांगायचं काय, तर तुमच्या मुलाबाळांच्या लग्नाचा येणारा प्रश्न असतो तो कामी लागतो. कुठलं तुमच्या घरात जर सतत मुलीच होत असतील तर मुलं ज्या घरात होत नाही त्या घरात 100% पितरांचाच दोष असतो. तर हा तिथं पण हे दोष निवारण होते. आर्थिक कर्ज असतं भयंकर, पदोपदी आपण त्या मार्गात लागलेलो असतो, तिथे सुद्धा पितरांचाच दोष लागू राहतो. आणि व्यसनाधीनता प्रमाणाच्या बाहेर असतो, तिथे सुद्धा पितरांचाच दोष असतो. नवरा बायकोंचे सतत भांडणे होणे, तिथे सुद्धा पितरांचाच त्रास असतो. म्हणजे घरात वादविवाह, कलह, भरपूर प्रकारच्या शंका कुशंका, भरपूर प्रकारच्या टेन्शनला एक निवारण पितरांचा त्रास. ह्या पितरांच्या त्रासाला आपल्याकडे भरपूर मोठं नाही, छोटंसंच औषध आहे, ते म्हणजे भगवद्गीता 700 श्लोकी पारायण. त्या पारायणाचं काय महत्व आहे हे परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण ऐका, पूर्ण पहा, त्याची माहिती जाणून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्हाला जर यातला कुठला प्रश्न असेल तर तो निश्चित तुमचा सुटला जाईल. दोष निवारण करण्यासाठी गुरुमाऊलींनी सांगितलेले हितगुजातील पहिला मुद्दा म्हणजे प्रखर पितृदोष उपाय सेवा. तर श्रीमद्भागवत महापुराण पारायण सेवा हे हितगुजमधलं तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देत आहे परमपूज्य गुरुमाऊलींची. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या वाणीतून अमृतमूल्य हितगुज व त्यांच्या देवी लेखनातून निर्मित ज्ञान ग्रंथ मधून वेचलेले सारांश रूपी शब्द अमृत आहेत. हे आपल्यासाठी खूप मोठे अमृत आहे बघा. तर आपल्या जीवनात मुद्दे बघा, आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीचे, प्रश्नांचे, संकटांचे तसेच दुर्धर समस्यांचे मूळ प्रखर म्हणजे पितृदोष होय. <clears throat> दीर्घायुष्य, पूर्ण आयुष्य, यश, बल, कीर्ती, तेज, धन, पुत्र, संसार सुख, मान सन्मान व हाती घेतलेले सर्व कार्यातील यश इत्यादी सर्व गोष्टी केवळ पितर कृपेनेच प्राप्त होतात. मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलेलंच आहे काय गोष्टींनी आपल्याला कसा त्रास होतोय तो. तर भगवद्गीता म्हणजे आपल्या 22 पिढ्यामधील सर्व पितरांची कृपा प्राप्ती करण्यासाठी केल्या जाणाऱ्या मोजक्याच प्रभावित पण त्वरित फलदायी देणाऱ्या सेवापैकी सर्वात मोठी सेवा म्हणजे भगवद्गीता पारायण. तर या पारायणाचे वाचन, चिंतन, पठन हे गुरुमाऊलींनी आपणास हितगुजमध्ये पदोपदी सांगितलेले आहे. आपल्या कुळाचे मुख्य रक्षक म्हणजे आपले पूर्वज म्हणजेच पित्र आहे. त्यांच्या कृपेने सर्व संसारिक सुखाचा लाभ होतो. पित्राच्या कृपेशिवाय आपली कुलस्वामिनी, कुलदेवता आपल्याला आशीर्वाद देऊ शकत नाहीत. येणाऱ्या मार्गातील अडथळे म्हणूनच दररोज आंघोळ झाल्यानंतर सर्वप्रथम पित्रांची सेवा करावी, नंतर कुलदेवी, नंतर कुलदैवत सेवा अशा शेवटी करा. आपले इष्टदैवत म्हणजे परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा सांगितल्या होत्या, त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या नसतील, म्हणूनच या व्हिडिओ संपूर्ण माहिती त्या स्वरूपीच आहे. तुम्ही पूर्णपणे व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला लक्षात येईल कशा स्वरूपात हितगुज दिलेले आहे. तर बघा, परमपूज्य गुरु माऊली नेहमी हितगुजमध्ये जन्मांतराचे शाप, ताप, दुःख, दैन्य, पिढ्यानपिढ्या पितृदोष निवारण करण्यासाठी एकमेवच रामबाण उपाय सांगितला गेलेला आहे. तो मनोभावे श्रीमद संक्षिप्त भगवद्गीता मनोभावे तुम्ही पारायण करा, त्याची प्रचिती घ्या. जो कुणी हा ग्रंथ वाचतो तो जन्मजन्मांतरीच्या शाप तापातून पूर्णपणे नष्ट होतो. या नवीन ग्रंथामुळे सर्व सेवेकरांचे अनेक जन्मांचे, अनेक दिवसांचे भरपूर पुण्य कमवलेले असतात. बहुमूल्य वेळ वाचतो, कमी वेळेत जास्तीत जास्त पितरांची सेवा हातून घडते. पितरांची शास्त्रशुद्ध सेवा आपल्याकडून झाली नाही तर सर्व ठिकाणी अपयश, दुःख, आजारपण, व्यवसायात नुकसान, मानसिक आजार, उदासपणा अनुभवास येऊ शकतो किंवा तुम्हाला अनुभव तुम्ही घेत असाल, तुम्हाला अनुभव येत असेल. या ग्रंथाच्या पारायण सेवेमुळे आपल्या पूर्वजांना सद्गती प्राप्ती होते, पुण्याचा साठा उपलब्ध होतो. ते पुण्य प्राप्त करून आपले पूर्वज म्हणजे पितर योग्य ठिकाणी त्यांना सद्गती प्राप्त होते. आपल्या वंशजांना म्हणजे आपल्या पितरांना आपण आनंदित ठेवतो, सर्वतोपरी आशीर्वाद देतात. त्या आशीर्वादाने आपले घरातील वातावरण सर्व आनंदमय होते. तरी भाविक सज्जन व स्वामी सेवेकऱ्यांनी नवीन 700 श्लोकी सुलभ संक्षिप्त भागवत ग्रंथाचं केंद्रातून आपल्याला ग्रंथ पुस्तक आणा आणि त्याचे पारायण करा. सेवा जास्त संख्येने आपले जर करू लागलो तर निश्चितच हे सगळे प्रश्न मार्गी लागणार आहेत, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. जन्मोजन्मांतरीचे आपले जे गुण दोष हत्या प्रकरण जे काय आपल्या घराला शाप ताप लागलेला असतो तो पूर्णपणे नष्ट होतोय. शिवाय आपल्या पितरांना मोक्ष प्राप्ती होते, पित्र आनंदमय राहते. जिथे पितरांची सगळी सेवा केली जाते बरेचसे प्रश्न म्हणजे 99% प्रश्न मार्गी लागलेले असतात. 1% आपल्या सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे 11 माळी जप क्रमशः 3 अध्यायाने मागे लागला, म्हणजे सर्व सुखी कोण तर आपणच असतोय. <clears throat> अशा स्वरूपाच्या जर सेवा तुम्ही वारंवार करत राहिला तर निश्चितच सगळ्या तुमच्या सेवा आपल्या सेवेमार्गातून सुटल्या जाणार आहेत, हे तुमच्या लक्षात ठेवा. तर पितरांच्या सेवेसाठी निश्चितच तुम्ही 700 श्लोकी संक्षिप्त ग्रंथ आणायचा, तोच पठण जर एकादशीला करायचं, ह्या पठणानं तुमच्या सगळ्या सेवा मार्गी लागणार आहेत, एवढं फक्त लक्षात ठेवा. परमपूज्य सद्गुरु गुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादाने आणि आपल्या सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सातत्याने तुम्हाला प्रत्येक वेळी मी सांगत असते की काही गोष्टी असतात, काही सेवा असतात, काही तोडगे असतात, ते आपल्याला या कलियुगात करावेच लागणार आहेत आणि ते तुम्ही निश्चितच कराल अशी मी आशा बाळगते. आणि आजच्या आपल्या व्हिडिओला तिथंच थांबवते. थांबता थांबता एक सांगते की तुम्ही एक श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटनवर क्लिक करा, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओ तुम्हाला माझे पटकन मिळू.